गणेशोत्सवानिमित्त Ahilyanagar शहरात अनेक वर्षांपासून धार्मिक, सामाजिक, कला, क्रीडा यांसह विविध विषयांवर उत्कृष्ट असे हलते देखावे सादर केले जातात. याचबरोबर सामाजिक विषयांच्या जागृतीकरिता जिवंत देखावा देखील अनेक मंडळांकडून सादर केला जातो. शहरातील नवयुग मित्र मंडळाकडून यावर्षी उज्जैन येथील श्री महाकाल मंदिराची हुबेहूब प्रतिकृती उभारली आहे. सुमारे पासष्ट फूट उंच असलेल्या या प्रतिकृती पाहण्यासाठी नगरकरांसह नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळते. ज्यांना उज्जैन येथील श्री महाकालेश्वर मंदिरात महाकालचे दर्शन घेणे शक्य नाही, ते नागरिक नगरमध्ये महाकालच्या प्रतिकृतीचे साक्षात दर्शन घेऊन समाधान व्यक्त करत आहेत. काही भाविकांनी तर ही प्रतिकृती पाहून थेट महाकालच नगरमध्ये अवतरल्याची भावना व्यक्त केली. महाकाल प्रतिकृती उभारण्यासाठी मंडळाला तब्बल एक महिन्याचा कालावधी लागला आहे. यावेळी मंडळाचे अध्यक्ष परेश लोखंडे यांनी मंडळाच्या सामाजिक तसेच धार्मिक कार्याची माहिती सांगितली आहे.
नवयुग मित्र मंडळाने यावर्षी उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. ती प्रतिकृती जवळ साठ ते पासष्ट फुटापर्यंत आहे आणि या प्रतिकृतीसाठी जवळजवळ एक एक महिन्याचा कालावधी उभारण्यात गेलेला आहे आणि तरी नगरकरांचा या प्रतिकृती पाहण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आणि मंडळ दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करत असते. गेल्या वीस वर्षापासून वेगवेगळे सामाजिक, सांस्कृतिक देखावे मंडळाने सादर केलेले आहेत आणि यावर्षी ज्या लोकांना उज्जैन म्हणा किंवा केदारनाथ म्हणा या ठिकाणी जाता येत नाही त्या त्या लोकांसाठी आम्ही ही प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तरी लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे आणि तरी नगरकरांनी या प्रतिकृतीचे पाहण्यासाठी आवर्जून यावे ही नम्र विनंती आणि पूर्ण नगरवासियांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
नगरकर, मी आली आहे नवयुग मित्रमंडळ येथे. तर यांनी खूप सुंदर महाकाल, उज्जैनचा महाकाल यांचा देखावा सादर केला आहे. तुम्ही जेव्हा कवठीची तालीम येथे याल, तुम्हाला बाहेरूनच खूप सुंदर असं मंदिर दिसेल. असं वाटतच नाहीये की आपण नगरमध्ये आहोत, असं वाटतंय आपण खरंच उज्जैन येथे आलेलो आहोत. आणि खूप सुंदर त्यांनी हा देखावा सादर केलाय. मी सर्व नगरकरांना सांगेल, तुम्ही घरात न बसता बाहेर यावं आणि हा सुंदर देखावा बघावा.
नगरमधले
मला झालं, मी लहानपणापासून पाहतीये, खूप छान वाटतं मला.
कसं वाटतं?
या मंडळाचा मागच्या वर्षीचा पण खूप आवडला होता, केदारनाथ केलं होतं, तो सुद्धा मला खूप आवडला होता.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील अहिल्यानगरमध्ये म्हणजे Ahilyanagar नाव झाल्यानंतर प्रथमतःच हा गणेशोत्सव अहिल्यानगरमध्ये करतोय आणि अतिशय उत्कृष्ट प्रमाणे हा इथे प्रत्येक मंडळाने देखावा साजरा केला गणेशोत्सवामध्ये. त्यामुळे आम्ही दरवर्षी सहकुटुंब सहपरिवार नगरमधले जेवढे मंडळ आहेत गणेशोत्सवाचे संपूर्ण आम्ही आरएस देखावे बघायला येतो आणि असे देखावे हे म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये कुठेच नाही असे देखावे नगरमध्ये झालेले आहेत. त्यामुळे प्रथमतः पूर्ण अहिल्यानगरमधलाच प्रथमतः सर्व मंडळांचे अभिनंदन.